काय रे माई धया, कुठे चाललायस?
कणकवली.
आणि आहे चिपळूणचा फलक. गोप्रो काढ, गोप्रो कुठे? गोप्रो आणलायस काय?
आणलाय ते बाप.
अरे ते Kokan कन्या तिकडे थांबता मरे, वैताग.
हो, Konkan मधल्या ह्याच्यात ना.
मधल्या ह्याच्यात थांबता. तर हे दादर स्टेशन आहे. थोड्याच वेळात येईल Kokan Kanya Express. मी आणि माझे बाबा चाललो आहोत कोकणात Sawantwadi ला. काय रे माई धया, कुठे चाललायस?
कणकवली.
कणकवलीला कुठे?
आचरा.
सगळे महिला मंडळ हाय बोला, हाय बोला. सगळा लगेज बिगेज एवढा काय काय घेऊन चाललायस? बोल बोल बोल, काहीतरी बोल, लाजू नको, बोल.
ही ब्लॉगर आहे प्रॉपर.
बाबू कुठे जायचंय? कुठल्या स्टेशनवर उतरणार?
कणकवली.
कणकवलीवरून कुठे जा कुठे जाणार? तिथून कुठला गाव? तू खंय जात?
घरी.
घरी जाताना स्टेशनवर कसो
तुका सोडू गेले ना.
तर हे आहेत माझे बाबा आणि माझे बाबा आणि मी चाललो Sawantwadi ला. आणि हा आहे माझा सक्का चुलत मोठा भाऊ मनोज केरकर. सो मी आणि माझ्या बाबांनी Kokan कन्या एक्सप्रेसमध्ये बोर्डिंग केली आणि आमची Kokan कन्या कोकणासाठी निघाली. नाव काय तुझं? आणि ट्रेनच्या आतमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कसरत पाहायला मिळत होते. ही मुलगी वर चढण्यासाठी कसरत करत होती आणि फायनली ती जिंकली. तिकीट फक्त माझ्या बाबांची कन्फर्म झाली होती आणि माझी वेटिंग लिस्टला लागली होती. सो हे तिकीट कलेक्टरवाले काका आले आणि मला त्यांच्याने सांगितलं की मी तुला तिकीट बनवून देतो आणि मला मस्त कापलं चौदाशे पन्नास रुपयांसाठी. पाच वर्षानंतर मी Kokan कन्या एक्सप्रेसमधून प्रवास करत आहे आणि पहिल्यासारखी Kokan Kanya Express आत्ताच्या काळात अजिबात नाही. गार्बेज बॅग दोन्ही बोगीच्या मध्ये ही अशी लटकवण्यात आली होती. पुढे मी पाहिलं तर बॉटलच्या आतमध्ये हा हँडवॉश होता आणि रशीनी बांधून त्याला अक्षरशः लटकवलं होतं. त्यानंतर मी टॅप चेक करायला गेलो. निदान टॅप तरी चालू होते, टॅप व्यवस्थितपणे पाणी येत होतं. आणि नंतर मी ते इलेक्ट्रिक पॅनल पाहिले तर तेही व्यवस्थितपणे होते. आणि अशी ही आहे आपली Kokan Kanya Express. आता माझ्या वडिलांचं वय झाल्याकारण त्यांना टॉयलेटचा त्रास होतो, उठसूट त्यांना टॉयलेट लागत असते आणि आता त्यांची स्मरणशक्ती पण खूप बऱ्याच प्रमाणात कमी झाली आहे, म्हणून प्रत्येक वेळेला मला त्यांच्यासोबतच राहावं लागतं. तर रात्रीचे दीड वाजले होते आणि मला लागली होती भूक. दरवेळेप्रमाणे जे लहान पोरांना पिकनिकमध्ये बटाट्याची भाजी आणि चपाती दिली जाते तीच मी घेऊन आलो होतो आणि मी जेवू लागलो. रात्रीचा दीड वाजलाय. मी आहे Kokan कन्या एक्सप्रेसमध्ये. मी चाललोय माझ्या गावी Sawantwadi ला आणि मी खातोय भाजी चपाती. मला जाम भूक लागली आहे. सगळे झोपलेत. माझ्या मोबाईलची लाईट चालू आहे आणि ती लाईट चालू करून मी खातोय बटाट्याची भाजी आणि ही चपाती.
सो आता पहाटेचे साडेचार झालेत आणि मी पोचलो आहे चिपळूणला. ही ट्रेन माझी आता सध्या पोचले चिपळूणला. चिपळूणवरून निघालो आहे आणि मी चाललो आहे. पुढचं डेस्टिनेशन असेल रत्नागिरी. तिथे येणार आहे आकाश भाटकर. आकाश भाटकर असा एक व्यक्ती आहे ज्यांनी तीन महिन्यामध्ये त्याचे श हंड्रेड के सबस्क्रायबर म्हणजे टोटल एक लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले. आणि हे आहे चिपळूणचा फलक. सो पहाटेचे साडेचार वाजले होते. चिपळूणनंतर मी पोचलो होतो संगमेश्वरला आणि संगमेश्वरनंतर मी जाणार होतो रत्नागिरीला. रत्नागिरीला मी अशा एका व्यक्तीला भेटणार होतो ज्यांनी तीन महिन्यामध्ये हंड्रेड के सबस्क्रायबर पूर्ण केले आपले शॉर्ट्स व्हिडिओ टाकून, आणि त्याचं नाव म्हणजे आकाश भाटकर. तर रत्नागिरीच्या स्टेशनवर मला भेटणार आहे आकाश भाटकर नावाचा गरीब प्राणी. त्याच्यासाठी मी घेतला आहे हा थ्री वे माउंटवाला ग्रिप, हा त्याला हवा होता. त्यानंतर मी त्यासाठी घेतला आहे गोप्रोची सेल्फी स्टिक जी एक्सपांड होते आणि या बॉक्समध्ये गोप्रो एक्झॅक्टली फिट होतो. पोरांनी तीन महिन्यामध्ये बोटीवर असताना हंड्रेड के सबस्क्रायबर कंप्लीट केले, एवढी मोठी अचीवमेंट केली. आता तो बोटीवरनं आला आहे Konkan आत. आता बघायचं आहे तो काय उजेड घालतो आहे, Konkan चे व्हिडिओ तो कसे काय बनवतो. त्यानंतर सर्वात मोठी गोष्ट मी त्याच्यासाठी घेतला हा माईक. हा जो माईक आहे तो डिजिटेक वन झिरो थ्री नावाचा मॉडेल आहे. हे सगळं साहित्य मी त्याला देणार आणि मी पण बघणार की हा पोरगा आता Konkan चे व्हिडिओज अपलोड करून कसे प्रकारे दिवे लावतो. शेवटी रत्नागिरीचं स्टेशन आलं आणि राम भरत हे मिलाप होणार होतं आणि तो मला घेऊन आला होता एक डझन आंबे, ते पण प्लास्टिकच्या पिशवीमधून. हे काय आणलंस? आंबे आणलेस? धर भाई जरा पकड. हे धर, हे धर, हे धर. गोप्रो काढ. गोप्रो कुठे? गोप्रो आणलायस काय?
आणलाय ते बाप.
पकड पकड पकड, फटाफट पकड. हा घे तुझा माईक. हा झाला तुझा गोप्रो. आता ह्याच्यातच ठेवायचा, काय करायचा नाही, ठीक आहे. हे काय आणलंस?
हे आंबे आहेत. हे दोन तीन दिवसात पिकतील चांगले ते.
कच्चे आहेत काय?
दोन तीन दिवसात चांगले होतील.
पकडलं पकडलं पकडलं.
सोडू दोन्ही.
तर भेटाभेटी संपली, भाटकरचं सगळं साहित्य दिलं आणि नंतर मी निघालो माझ्या गावी. तर सकाळचे आठ वाजले होते आणि निसर्गाचा आनंद घेत घेत मी पण कॉफीची चुस्की मारून हा निसर्ग पाहत होतो. कणकवलीवरून Sawantwadi ला जेव्हा तुम्ही ट्रेनमधून प्रवास करत असता तेव्हा पुढे तुम्हाला भेटते ही एक छोटीशी नदी. पण मे महिन्या असल्या कारण ही नदी आता सध्या सुकलेली आहे. जेव्हा गणपती येतो तेव्हा ही नदी पूर्ण पाण्याने भरलेली असते आणि खूप सुंदर अशी दिसते.
सो फायनली दीड वर्षानंतर मी पोचतो आहे स्वर्गात, म्हणजे माझ्या गावी Sawantwadi मध्ये. आणि नशीब एवढं खराब होतं की माझी ट्रेन लागली दोन नंबर प्लॅटफॉर्मला, कारण एट नंबर प्लॅटफॉर्मवर ही ऑलरेडी समोर तुम्ही बघताय एक ट्रेन उभी आहे. कारण मला घ्यायची होती Sawantwadi पिवळ्या रंगाच्या बोर्डाची व्हिडिओ. एक नंबर प्लॅटफॉर्मवर जी ट्रेन आहे त्याच्यामुळे मला ती व्हिडिओ घेता आली नाही आणि त्या ट्रेनच्या आईचा घो. तर मी आणि माझे बाबा Sawantwadi स्टेशनवर उतरलो आणि माझ्या बाबांना बोललो तुम्ही पुढे चला. नेहमीप्रमाणे माझे बाबा हे आपल्या धुंदीमध्येच चालत होते. माझ्या Sawantwadi स्टेशनवर मी आलो तेव्हा मी पाहिला एक वेगळाच नजराणा. इकडे कन्स्ट्रक्शनचं काम चालू होतं. हे समोर जे तुम्ही बघताय ते तिकडे रिक्षाचा स्टँड होतं, पण ह्या लोकांनी एक्सटेंड करून आता इकडे काहीतरी कन्स्ट्रक्शन करत आहेत, काहीतरी इमारत अशी उभी करत आहेत. बघून खूप आनंद होत होता, खूप बरं वाटत होतं. गेले कित्येक वर्ष जे Sawantwadi स्टेशनवर मी येत होतो, Sawantwadi स्टेशन हा खूप जुना स्टेशन आहे Konkan आतला. आणि आता समोर जो तुम्ही बघताय रिक्षाचा स्टँड, त्या रिक्षाचा स्टँड त्यांच्यानी एक व्यवस्थितप्रमाणे त्यांच्यानी अरेंज करून दिला आहे आणि बऱ्याच गोष्टी ते नवीन नवीन गोष्ट करणार आहेत, डेव्हलपमेंट करणार आहेत असं मला तिकडच्या आयुक्तांकडूनही कळालं.
अरे ते Kokan कन्या तिकडे थांबता मरे, वैताग.
हो हो Konkan मधल्या ह्याच्यात मा.
मधल्या ह्याच्यात थांबता.
हा हा. नाही, एकदा अडे थांबता. हा पूर्ण.
अरे ती खयची तरी ट्रेन लागलेली इकडे एक नंबरला, म्हण त्यांच्यानी ते मध्ये थांबवले आणि.
हा हा. हो, बरोबर बरोबर.
तर हा आहे आमचा रामू दादा. जेव्हा पण मी गावी येतो तेव्हा हाच आमचा सवंगडी प्रत्येक वेळेला फिक्स असतो. तर रामू दादाला मी रिक्वेस्ट केली माका पुढे बसून वाईट व्हिडिओ बनवची असा, तर त्यांनी मला सांगितलं ये पुढे बस आणि तुका काय व्हया ता काढ. व्हिडिओ मी शूट करू लागलो आणि आम्हा दोघांना पण मजा येऊ लागली. सो फायनली पोचलो आम्ही आमच्या गावी. हे आहे माझं गाव मळेवाड आणि मळेवाड गावाचं हे आहे नाका. हे चार रस्ते फुटलेत आणि चारही रस्ते प्रत्येक बाजूला जातात, म्हणून हा नाका खूप इम्पॉर्टंट मानला जातो. आणि आता मी चाललो आहे माझ्या घरी. तर ही आहे केरकरवाडी, जिथे माझं घर आहे, जिथे मी राहतो. आता मी घेतो एक छोटीशी विश्रांती. भेटू आपण परत अशा पुढच्या व्हिडिओमध्ये. आता हे समोर जे तुम्ही घर बघताय ते माझ्या बाबांनी नाईन्टीन नाईन्टी सेवनमध्ये बांधलं होतं आणि हे माझं घर आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.